आपल्या तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे जिथे इको झोन आहे अशा ठिकाणी सुद्धा मातीचं उत्खनन होतं रात्रीच्या वेळेला. रात्रीच्या वेळेला गाड्या भरतात अशी लोकांची तक्रार असते. सर, काय पुढे प्लॅनिंग असतं?
त्या अनुषंगाने ऑलरेडी ह्या ज्या तक्रारी प्राप्त होतात त्याच्या अनुषंगाने आम्ही जवळजवळ आता गेल्या एक दहा ते बारा दिवसात जवळजवळ वीस ते बावीस ठिकाणचे पंचनामे केलेले आहे. याच्या अनुषंगाने मी परत एकदा सांगतो, मी सर्व तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांना आमच्या मासिक मिटिंगमध्ये आणि पुन्हा नोटीस काढून आम्ही यांना सूचना दिलेल्या आहे की लोकल स्थानिक अधिकाऱ्यांचंही पहिल्यांदा जबाबदारी असते की त्याच्या भागात होणाऱ्या उत्खननाला पूर्णतः जबाबदार असतो. त्यामुळे असं जर उत्खनन जर होत असेल आणि संबंधित तलाठ्याने त्याच्यावरती आम्हाला रिपोर्ट नाही केला किंवा आमच्याकडनं बंदोबस्त जर मागून घेतला नाही किंवा त्याच्यावर कारवाई जर नाही केली तर याच्यावर जबाबदारी निश्चित करून निश्चित त्यांच्यावर कारवाई करणार या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं अशा भागात मी आपणा आपल्या माध्यमातून हेही मी यापूर्वी आपण माझा नंबर दिलेला आहे. अशा ठिकाणी जर काही उत्खनन होत असेल तर त्या बाबतीत आपण निश्चित आम्हाला कळवावे. मी परत एकदा माझा नंबर आपल्याला देतो की सत्त्याण्णव चौसष्ट एकतीस त्र्याण्णव एकतीस ह्या नंबरवर आपण मला फोन करून कधी सांगू शकता किंवा त्या ठिकाणचं लोकेशन व्हॉट्सॲपवर पाठवू शकता. त्या ठिकाणी निश्चित पद्धतीने कारवाई केली जाईल. तसेच इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये किंवा काही ठिकाणी की जे उत्खनन चालतं की त्याच्या बाबतीत आम्ही तलाठ्यांना हेही सांगितलेलं आहे की पोलीस पाटील असेल किंवा आमचे कोतवाल असेल याच्या माध्यमातून त्या त्या आदिवासी भागातले शेतकरी आहेत त्यांना काही नियम माहीत नसते. हे जे उत्खनन करणारे लोक आहेत हे त्यांना असं सांगितलं जातं की आम्ही परवानगी घेतलेली आहे आणि लोक त्यांच्यामध्ये त्यांचं शेत माती काढायला देतात. तर तलाठ्यांमार्फत असंही आम्ही सांगितलेलं आहे की बाबा जर तुमच्या शेतातनं जर असे चोरीची जर माती जर जात असेल आणि विदाऊट परवानगी जर जात असेल तर त्या ठिकाणी होणारा दंड येतो तुमच्या शेतजमिनीवर पडणार आहे. त्यामुळं असं कोणी असे स्वतःचे शेत उत्खननासाठी देऊ नये. तसेच आपल्या माध्यमातून हे सांगतो की असं जे उत्खनन जर कोणी करत असेल की त्यांना सगळ्यांना या बाबतीत हे सांगतो की आपण विनापरवाना जर उत्खनन करणार असाल त्याच्या याच्यावर निश्चित आपल्यावर कारवाई केली जाईल. मी या माध्यमातून सांगतो आपल्याकडे बरेचसे वीट भट्टी मालक आहे किंवा आपल्या तालुक्यातले वीट भट्टीच्या अनुषंगाने माती ही लागत असती, त्या याच्यामध्ये शासनाने जे जागा ठरवून दिलेलं आहे की जे गट आपल्या खनिकर्म आराखड्यामध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी ग्रामसभेच्या म्हणजे विशेषतः पेसा एरियामध्ये ग्रामसभेच्या परमिशन असतील, त्या जागा मालकाच्या परवानगी असतील, तर त्याच्यामध्ये न नैसर्गिक कोणती हानी न होता की आपण परवानगीनेच आमच्याकडं हे करावं. आपल्याला परवानगीच्या बाबतीत जे काही सहकार्य असेल ते आम्ही शंभर टक्के देणार आहे. परंतु ह्या परवानग्या ज्या ठिकाणी खनिकर्म आराखड्यामध्ये जे गट असतील ते गट आणि याच्यामध्ये आपल्याला जर काही गट द्यायचे असतील तर त्याचे प्रस्ताव तुम्ही आमच्याकडे द्यावे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिन्यात दोन वेळा ही बैठक होत असते, त्या बैठकीमध्ये आम्ही निश्चित त्याचा पाठवू आणि त्यामध्ये रीतसर खनिकर्म आराखड्यामध्ये जे गट समाविष्ट होतील त्या ठिकाणी आम्ही, तुम्ही जर आम्हाला परवानगी मागितली आणि तो जर गट खनिकर्म आराखड्यात असतील तर त्या ठिकाणी निश्चित आपल्याला परवानगी दिली जाईल. त्यामुळे चुकूनही कुणी ह्याच्यामध्ये विना परवानगी इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये उत्खनन करू नये. तसं जर झालं तर त्या बाबतीत शंभर टक्के आपल्यावर कारवाई करण्यात येईल.